साहेबराव दादा शेगर, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र बहुरूपी कलाकार आहेत. कलेच्या माध्यमातून आम्ही गावोगाव फिरत होतो, भटकंत होतो आणि समाजाचं आमचं शिक्षण नव्हतं, काय नव्हतं. आता समाज आमचा कुठं तर ठायक झाला. आता मुलं वगैरे आमचे शिकतात आणि कसं गावचे सरपंच, गावचे आपले तलाठी, परत आपल्या अख्ख्या लोकांनी गाव गावची आपली जागा दिली. जागातून आम्हाला घरकुले दिले, कुपन कार्ड दिले, मतदान कार्डाला नाव लागलं, लाईट दिली, पाणी दिले. आता समाज आमचा शिक शिकतो या. आता मराठीची मुलं मुलं शिकतात, मग त्याच्यामुळं आमची मुलं आता काय ओरिजिनल काय काय पोलीस झाले आमचे आता. काय हा ओरिजिनल पोलीस झाले आता.
आता पोलीस झाले ओरिजिनल. मग आता बहुरूपी करायचं कारण नाही.
बहुरूप्यांची कला आमची आता कमी होत चालली.
हं.
आता टी व्ही, कॉम्प्युटर, अख्ख्या लोकांना कला मोबाईलवर दिसू राहिली.
हां.
त्यामुळं आमच्या आता शेवटची पिढी बहुरूप्यांची. आता आमची मुलं बहुरूपी नाही होणार, नाही होणार.
आता मुलं बहुरूपी नाही होणार. म्हणजे या तुमच्या पिढीमध्येच ही कला संपते.
ही आमच्याच पिढीमध्ये आम्ही आहे तवरच बहुरूपी आहे.
आता बहुरूपी अ, हे क- केव्हापासून सुरू झालं होतं साधारण?
ही कला आमची महाराष्ट्र महाराजांच्या काळापासून आमची बहुरूप्यांची कला आहे.
म्हणजे शिवाजी महाराज.
शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आमचे बहुरूपी बहिर्जी नाईक होते.
हं.
एका रूपाचे बत्तीस रूप करून श्री गुप्तीर माहिती बातमी महाराजात पोचत होती.
हं, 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 हं.
ती काय झालं आणि मग त्या वगाने आमचे पहिले लोक सोंग करायचे, बजरंगबलीचं पार्ट करायचे, शंकराचं करायचे, मारुतीचं करायचे, ग गणपतीचे करायचे, असे सोंग करायचे.
हं.
आणि सोंग करून शनी गावगाव फिरून शनी कार्यक्रम करून शनी गावामध्ये लेकरं बाळं ते जगवायचे.
हं.
असे काही लोक धान्य द्यायचे, काही लोक पैसे द्यायचे, काही लोक कपडे द्यायचे.
हं.
ह्या गावचे त्या गावाला भटकंत राहायचे. पण आता कसं ठाईक झाले. आता समाजाला कसं कुठं राहायला जागा भेटत नाही, काय राहत नाही.
हं.
कुठं एखाद्या जागेवर पाल ठोकलं तर लोक म्हणतात की बाबा तुम्ही कुठले, काय आहे, म्हणजे लोकांना काय माहिती नाही.
हं.
आम्ही लोकांना सांगतो आम्ही बहुरूपी भटके समाज होतो, आम्ही ह्या गावची त्या गावात राह राहत होतो. पण आता लोक राहून देत नाहीत. त्याच्यामुळं कसं आम्ही आता ही शेवटची पिढी, आता लोक आमचे ठाईक झाले असं आहे.
तुम्हाला आता अ, वर्षातून किती वेळा तुम्ही येता?
आम्ही वर्षातून दिवाळीच्या टायमालाच येतो कायम, म्हणजे दिवाळी, दसरा, गणपती.
दिवाळीच्या टायमाला. लोक मदत करतात का आता?
हो, करतात करतात. जे आपले ओळखीचे लोक आहेत ते आपलं देतात, कोणी शंभर देतं, कोणी दोनशे देतं, काय आपलं दहा वीस रुपये देतात, म्हणजे असं जमा करून होतं.
हं.
आणि एका फेरीमध्ये आम्हाला हजार पाचशे रुपये भेटतं भाऊ, एका म्हणजे एका दिवसात, एका दिवसात.
किती किती एका फेरीमध्ये तुमचं किती? म्हणजे एका दिवसात. म्हणजे एका वेळेस तुम्ही आले समजा, आता तिकडे नेवाशाहून इथे आलेत.
हो, हो, इथं आलो.
आता इथून जाताना किती दिवसांनी जाणार आहे?
मग इथून आता कसं आम्ही इथं दहा बारा दिवस मुक्काम मनोरला आहे.
हां.
आम्ही कसं आता आज पा वाडा झालं, परत आपलं पालघर, डहाणू, आपलं तलासरी, कासा, म्हणजे आम्ही आम्ही वर्षभर फिरतो, वर्षभर फिरतो.
हं. किती किती महिने फिरणार? वर्षभर फिरणार.
आता एक ठाणे जिल्हा, परत नाशिक, हो नाशिक जिल्हा.
म्हणजे पाऊस झाल्यानंतर गेला. पावसाच्या वेळेस नाही, नाही, पावसाच्या वेळेस जाणार.
हो, पावसा आहे, पावसाच्या आधी पाऊस संपल्या म्हणजे आम्ही फिरतो.
आणि
पानकाळ्यामध्ये चार महिने घरीच असतो.
आणि त्याच्यानंतर पाऊस स- संप
पावसामध्ये संपला का मग फिरतो आम्ही, मग घरी असतो.
आणि सुरू झाल्यावर म्हणजे मे महिन्यात तुम्ही घरी जाता.
हो, घरी जातो.
मग किती पैसे घरी नेता असं?
मग घरी म्हणजे कसं आता आता लेकरं बाळं आपली भागवतात, आपलं आठ दिवसाला हजार चा पा चार हजार पाच हजार मिळत, आम्ही घरी पाठवून देतो पोरांना, शाळाला ह्याला खर्च पाणी दोसर.
हां.
आम्हाला काय शेती नाही, जमीन नाही, काय नाही, ह्याच्यावरच आमचा परपंच आहे, ह्याच्यावरच.
हं. त्याच्यावरच प्रपंच आहे.
त्याच्यावर आता आता किती साधारणतः बहुरूपी असतील?
आता तर नाही म्हणलं म्हणजे बाबा पहिले शंभर टक्के बहुरूपी होते, शंभर टक्क्यामधून आता फक्त पंचवीस टक्के लोक राहिले.
पंचवीस टक्के.
म्हणजे एका गावामध्ये शंभर लोक फिरणारे, तिथं आज लोक पंचवीस फिरतात, म्हणजे पंच्याहत्तर टक्के लोक कमी झाले, कमी झाले.
कमी झाले.
म्हणजे कसं कोणी आता धंदा करतं, कोणी उद्योग करतं, कोणी गाड्या घेतल्या, को आपले शनी शिंग शनी शिंगणापूर शनी शिंगणापूर जवळ आहे ना, काय तिथं शनी शिंगणापूरमध्ये पोरं काय तर कामाला जातात, असं शनी शिंगणापूरमध्ये दुकानावर आहेत, काय आपलं धंदा पाणी करतात, असं आहे.
हं. हं. हां. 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 म्हणजे आता पुढची पिढी तयार नाही होत.
नाही तयार नाही होणार.
तुमची पोरं शिकतात की नाही? ही कला शिकतात की नाही?
आता मा आता माझा मुलगा पंधरावीला आहे, पंधरावीला आष्टीला आहे.
पंधरावीला आहे. हां हां. म्हणजे ही कला काही शिकणार नाही ते.
नाही नाही त्याला येतच नाही. मी त्याला घेऊन जातो, त्याला चल म्हणलं माझ्या संग फिरायला, ते म्हणतो पप्पा नग तुम्ही फिरता मला ती सवय लागेल, नको म्हणतो, नाही फिरत,
हां. हां, म्हणजे पोरं आता नवीन पिढी फिरत नाही.
नाही फिरत, नवीन पिढी नाही फिरणार आता.
म्हणजे ही बहुरूप्यांची ही तुमची शेवटची पिढी.
हे शेवटची पिढी बहुरूपींची.
तुमचं शिक्षण किती होतं?
माझं शिक्षण काहीच नाही, हा बहुरूपी झाले नाही.
म्हणजे शिकले नाही म्हणून बहुरूपी झाले.
म्हणजे कसं आमच्या घरामधून माझे चुलते बी फिरतच होते, माझे आजोबा बी फिरतच होते.
हं. हं. हं.
चुलत्याला माझ्या पाच मुलं आहेत, ते पण फिरतातच.
हं. ही पिढ्यानपिढ्या चालू आहे.
हो, आणि आम्ही तिघंजण भाव आहे, तिघा जणांमधून आम्ही दोघं फिरतो, एक नाही फिरत.
एक काय करतो?
योग आपला सर्व्हिसला आहे डेअरीमध्ये, डेअरीमध्ये संघामध्ये काम करतो.
डेअरीमध्ये आहे का? डेअरी संघामध्ये काम करतो.